झालाय चालू आपला व्हिडिओ? करा चालू.
हा, व्हिडिओ चालू आहे.
हा हा, व्हिडिओ चालू करा. आपलं साहित्य आपल्याकडे सगळं असतंय. हे बघा, हळद कुकू. हा, झालं का चालू? एक तर मला आवड पण आहे व्हिडिओ काढायची बरं का, त्याच्यामध्ये काही शक नाही.
काढा की भाऊ.
सूरजला जमन आहे का काढायला? होय.
नाही नाही, ते तसं नाही.
ते पेपर बी आहे काय ह्याच्यातच गुंडाळलेले.
पदर घ्या फक्त.
हो, अशीच आहे ना साडी?
हा, तशीच आहे तशीच.
अशी
कशी पण टाका दोन्ही साईड चालते.
कशी पण टाकली थांब.
आमचं तिथं बघ दरवाजात समोर झोपलं.
आमच्या ताईसोबत सगळंच राहते, हळद कुंकू सगळं.
हा, हळद कुकू लावा लागती सूरज. हा, माझ्यासोबत सगळंच असतंय.
म्हटलं सोबत राहते सगळं.
हो, हळद कुकू आयो कशाला म्हणते आयो? हा, असंच आहे ना उजवा हात हे. हा हा
खाली पकडा ती.
हा. आणि हे
थोडं
थोडं मागं सरका पदर.
पदर पदर जास्त असा ना.
हम्म.
ओटी भरायले भाव जायची. हा. आधी हे खण, नारळ, खारी, खोबरं असतं ना ते
जमत नाही काय
बरोबर. गुटगुटीत बाळ जन्माला घाला. हे फळ फुलं हे खा, बरोबर.
पदर थोडा पाठीमागे घ्या. पदर आहे ना डोक्यावरला, थोडं पाठीमागे. हा, ओके ओके, बरोबर.
इकडं बघा जराशी. हा, हे केळ.
कधी येते तुझी मम्मी? ईश्वरी जा ना बोलव.
हं?
तिची मम्मी मला किती वेळ लावते यायला.
हे सुरच देऊ का इथंच?
हा, तिथंच द्यायचं ते
टावेल टोपी.
हा, द्या त्यांच्याकडे.
पण त्याच्यातच त्यांना.
हा, टावेल टोपी आणि एक मिनिट करदुडा राहिला की
बघा बाई, ताईने सगळं आणलं भाऊला.
माझ्यासोबतच असतंय कसं काय की माहिती आहे का सगळं. हे करदुडा झालं का आता?
झालं.
या आता तुम्ही.
आणि 2 मिनिटं उठतो.
हा? राहू द्या चालू आणि या लावा हळद.
नाही, माझं नको व्हिडिओ.
आणि
का काय व्हायलं?
ड्रेस नको, ड्रेस नाही
काय होत नाही.
आणि
हा
चांगला आहे का
पाया पडा.
हा
नाही?
घे.
नका पाया पडायचं, वाकायला यायचं नाही.
नाही ताई, एक पाया पडताना व्हिडिओ.
नंतर पडू द्या.
हा
हां, पाया पडताना फोटो.
बरं नंतर आता
जाऊ दे, नंतर करू.
खाली बसून बसून. नाही नाही, त्यांना म्हणलं बसून घेऊ.
आई, खाली बसून घ्या तुम्ही पण.
मी घेऊ खाली बसून. हा. हं.
कुंकू हळद राहू दे.
लावलंय की मी, तुम्ही बी लावायचं. हळद कुकाला तर मान आहे. हम्म.
त्यांनी म्हणले मला मी तिथेच आहे.
हळद कुकालाच मान आहे. या.
बाई सांगत बी नाही तर अचानकच करतात. कुठं आहे तो?
अचानकच मी आले या.
मी त्यांना म्हणलं ना चला आता.
हा,
जरा मेकअप केला असता की त्यांचा.
मेकअपाचं काय आता, अचानक मी आले पण.
मी किती नटले होते विचारा त्यांना.
हो, लय नाही.
ओ माय, माझ्या घरी हे आले असते का नाही जोड, तर मग मस्त डहाळ बनविलं असतं माहिती आहे का?
हम्म. पहिल्यांदा ते म्हणल्यावर चांगलं करायचं असतं.
हा, पहिल्यांदाच आहे.
मग पाळणा बांधला असता तिथं.
मग ते माळ बीळ सगळं म्हणजे केलं असतं मी तिथं माझ्या तिथं.
सगळं असतंय. मग नाही तर स्टुडिओ मध्ये फोटो तर काढून यायचं नुसतं.
मग तेच माझ्या तिथं आहे सगळं ना जवळच. आता इथं बघा मी आले उभे उभी, इथं काय करू? हा?
तुम्ही कोण आहे?
मी नणंद.
नणंद आहेत का?
हा
वज व्हायलाय का?
हा हा. नाही तर सगळा घोळ व्हायचा आपला.
शॉर्ट शॉर्ट झाले तर.
शॉर्ट शॉर्ट झाले तर होय.
हम्म.
बरं कसे बी होऊ द्या, पण व्हिडिओ निघाला पाहिजे.
करता येते ते एकत्र ते नंतर.
हम्म.
ते सगळं हे करा तीन वेळा टाकून.
हा.
ते काय संक्रांत आहे का?
<laughs> करू दे त्यांच्या त्यांच्या मनाला जसं वाटतंय तसं करू द्या.
ओट्या घालायचं असतंय.
अजून एक जणी नाना.
एक आता ही पण आहे तरी प्रेग्नेंट आहे स्वतःच.
हा.
दुसरी घ्या नाही एखादी. तीन तीन झाले ना, चार.
चार.
चार झाले.
चार झाले, अजून एक जण लाग.
अजून एक जणी.
त्या भाभीला बोलवा कोपऱ्यातलं तुम्ही.
आपला व्हिडिओ चालूच राहू द्या दीपक, कट करून करायची गरज नाही.
बर.
हा, राहू द्या चालूच. झाले तर का येईल का एखादी अजून?
कोण गं बाई तरी मग. कामाला जाते तो सगळे या टायमाला कोणच नाही.
इकडे कामाला जातो.
राहू द्या, मीच लावते कुकू आणि हा मग
<laughs> हा, आता डबल बरोबर.
हा?
बघ बाई.
मग तुम्ही इथं शेजारणी असून काय व हा?
हो.
काय झालं?
गरोदर आहे, ओटी भरायला यायचं असतं या हौसानं.
ते सगळं सगळं असतंय, मी तिथं काढ.
असतंय का?
आता साडी घालायची आणि फोटो काढायचा आणि मग मला पाठवायचा, कळलं का सूरज?
हो. हो.
हा.
तुम्ही आता ताई व्हिडिओ मध्ये बोलते ते काय तिकडे रेकॉर्ड होते काय?
हा? हा, हाय, हॅलो हॅलो मित्रांनो, भावा बहिणींनो, मी माझ्या भावाच्या घरी आले आहे आणि
सोळ्यात. आमच्या आम्ही दोघी बोलतोय ना, तुझं काय काय संक्रांत असल्या तिथं
माझी भाऊजाई गरोदर आहे. तर तुमच्या समोरच आता मी हा साधा सुद्धा कार्यक्रम ठेवला आणि ते पार पाडला आणि <laughs> कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
ओटी भरायची.
तर भावांनो बहिणीनो, जरा महत्व द्यात जा ह्या अशा व्हिडिओला. आता सूरजला आणि राणीला माझं एकच म्हणणं आहे, काय काही जरी झालं.
शेजारी बसा. हम्म. हा, आता सांग.
आता तुम्हाला दोघाला पण मी काय सांगणार, आयुष्यामध्ये चढ उतार खूप येतात, हे खोटं नाही, पण एकमेकांचा साथ कायम असायला हवा, कायम.
बोला.
आणि खास करून राणी, आपल्यामध्ये ना परंपराच आहे आपल्यामध्ये. आपले गडी माणसं जे आहेत ना, <laughs> खरं आहे का नाही? हा हा, आपले गडी माणसं थोडे वेगळ्या लेवलचे असतात, हे मान्य करून घ्यायचं आपल्याला सोपं जात आहे. पण सपोर्ट, साथ कधीच सोडायचा नाही नवऱ्याचा, कधीच.
एकदा लावा बाई फोन द्यावा.
जन्म दिलेल्या मायनं जरी आपल्याला काय सांगितलं ना, मी सोडणार नाही माझ्या नवऱ्याचा, हे सत्य आहे. काय काय संकट आले तर आणि तेवढे पार पडले ते पडत येत, जसा वेळ येईल तसा काढीत राहायचं.
माझं झालं नाही.
नवऱ्याचा सपोर्ट करायचा, नवऱ्याला कधी एकटं पाडायचं नाही.
ती पोरगी पोरगी म्हणूनच
आणि त्यांचे आई वडील
ती बालिका आहे, बालिका वधू कसं करायचं आपण जेवमध्ये
चुकतात, ते चुकीचे आहेत असं आपण कधी म्हणायचं नाही.
सुरज, आई वडील प्रत्येकाचे लेकराचा विचार म्हणजे वाईट कधीच करू शकत नाही.
नाही.
हा? लेकराचा विचार एका टायमाला त्यांचे म्हणजे विचार करण्याची पद्धत वेगळी असू शकते.
हो.
त्याच्यामुळं एखाद्या वेळेस आईकडून काही झालं चूक भूल तर लक्षात ठेवायचं नाही कधीच.
हम्म.
कधीच नाही ठेवायची. आई आई असते. <laughs> नवऱ्याच्या मायबापाला दोष कधी द्यायचा नाही. हं? राणी, सत्य सांगायले हे मजाक नाही. बहिणीच्या नात्यानं आपलं मी नणद आहे, पण मला बहिणी आहेत दोन चार, त्यांना सांगणं माझं हेच असतंय, तसंच सांगायले. नवऱ्याला साथ द्यायचा, नवऱ्याचा सपोर्ट करायचा, नवऱ्याच्या मायबापाला असे आहेत तसे आहेत कधीच म्हणायचं नाही, कधीच. बस, काय काय घडलंय ते मला माहिती आहे. हं? आणि मी सपोर्ट केलाय का नाही?
हो. केलाय भरपूर.
बरं झालं बाई, आईला फोन केला. आईचा आताच बॅलन्स संपलाय मला.
वाईट कधीच कोणाचं केलेलं नाही ह्या बाईने. हा?
नाही.
जे ओळखीत आहे ना त्याच्यासाठी मी लई वेगळी आहे. घाला साडी, फोटो बिटो काढा.
टाकतो तुम्हाला.
हा, स्टुडिओ मध्ये जाऊन काढा तरी जमतं एखादा आठवण म्हणून.
बंद करतोय.
व्हिडिओमध्ये.
काकू,
हा?
हो.
क्लोज करतोय.
हो, करा क्लोज.